नमस्कार, मी करणसिंह पवार. आपण पाहता LS Marathi. आपण सध्या आहोत परभणी जिल्ह्यातील पाथरी या शहरात. खरं तर पाथरीची ज्या ज्यावेळी चर्चा निघते त्यावेळी साईबाबांचं जन्मस्थान असा दावा केला जातो. त्यावरती बरेच दावे प्रतिदावे सुद्धा आहेत. या व्यतिरिक्त राजकीयदृष्ट्या पाथरीचं एक वेगळं महत्त्व आहे. खरं तर याच मतदारसंघात या नगर परिषदेवर तब्बल 35 वर्षापासून बाबाजानी दुर्राणी यांचं निर्वाध वर्चस्व राहिले. यंदाची निवडणूक मात्र फार वेगळी आहे, कारण बरेच सहकारी यांनी त्यांची साथ सोडलेली आहे. विद्यमान आमदार Rajesh Witekar हे सुद्धा मजबूत पद्धतीनं या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणची लढत ही तिरंगी होते. मात्र उद्देश हा आहे की पाथरीकरांच्या, नागरिकांच्या, सामान्य जनतेच्या नेमक्या समस्या काय आहेत, या नेत्यांच्या माध्यमातून पाथरीच्या विकासाचं विजन काय आहे, तेच आपण आपल्या गुलाल कोणाचा या शोच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात राष्ट्रवादी या पक्षाकडून. खरं तर Rajesh Witekar यांचं नेतृत्व आहे, विद्यमान आमदार आहेत. आता आपण ज्यावेळेस मतदारांकडे मत मागण्यासाठी जाताय, नेमकं त्यांना काय आश्वासित करताय, आपल्या माध्यमातून पाथरीच्या विकासाचं विजन काय?
आपण मतदान मागायला जातो तो 24 तास लोकांसाठी काम करीन. मी एक मजूर माणूस आहे. माझा वार्ड माझा कुटुंब आहे. एक मजूर आहे. माझ्या वार्डात समजा लोक मजूर आहेत, काम करून खाणार आहेत. मी 24 तास त्याच्यासोबत राहणार उभा. आतापर्यंत जेवढे जेवढे आले आणि जेवढे गेले, आमचा काही काम नाही केला. मला समजा वार्डातल्या लोकांनी उभा केला आणि 100% आम्हाला निवडून देणार. विजय आमचाच होणार, गुलाल बी आमचाच होणार.
आता मी इकडे येतोय. आपण पाहतोय की तब्बल 35 वर्ष ना, जवळपास 35 वर्षापासून निर्वाध वर्चस्व या नगर परिषदेवरती राहिलेलं आहे. मात्र यंदाची काय परिस्थिती, आपल्या माध्यमातून पाथरीकरांसाठी विकासाचं विजन काय?
माजी आमदार सन्माननीय बाबाजानी दुराणी साहेब यांच्या नेतृत्वाखाली 1985पासून या पाथरीची नगरपालिका त्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि भविष्यातसुद्धा 23 आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताने या ठिकाणी निवडून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
शिवसेनेकडे येऊयात. शिवसेनेची लढत आहे, खरं तर तिरंगी लढत या ठिकाणी होत आहे. आपल्या माध्यमातून मतदारांना आपण काय आवाहन करतात, कुठल्या अशा प्रमुख समस्या आहेत पाथरीमधल्या ज्या प्रलंबित पडल्यात?
पहिल्यांदा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, तिरंगी लढत नाही, फक्त इथं एकतर्फी लढत आहे. शिवसेना 23 ते 23 नगरसेवक निवडून आणणार, नगराध्यक्षाचा निवडून आणणार आहे आणि फक्त ते विकासाच्या जोरावर. फक्त सईद भैया यांच्या नेतृत्वाखाली 3 वर्ष काम केले. या ठिकाणी 35 वर्षाच्या राजकारण्यांनी काही विकास केला नाही, म्हणून आता लोक Saeed Khan यांना स्वीकारणार आहेत.
बर, तर राष्ट्रवादीकडे येऊ, अपक्षाकडे मी येणार आहे. एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काय मुद्दा? आपण विश्वास देताय, मात्र पाथरीकर आपल्याला कौल देतील का?
पाथरीकर 100% राजेशदादा विटेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कौल देणार म्हणजे देणार. आम्ही हवेत बात करणारे माणसं नाहीत, आम्ही जमिनीवरचे माणसं आहेत. आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येऊन हे म्हणणार नाही की 23 पैकी 23 आमचे येणार, पण मात्र 100% हे खरं आहे की 23 पैकी 18, 100% 18 Candidate आमचे निवडून येणार.
ठीक आहे, अपक्षांकडे येऊया. अपक्ष उमेदवार सुद्धा आपल्यासोबत आहेत. अपक्ष म्हणून लढताय, कुठल्याही पक्षाविना स्वतंत्र निवडणुकीत लढत असताना मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
मला मतदारांचा एकदम फुल प्रसाद आहे और मला एक अपेक्षा आहे की मला सगळे पाथरीची जनता निवडून देईन.
बरं, ठीक आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सुद्धा या ठिकाणी आहेत. सगळे पक्ष आहेत, आपापल्या ताकदीने सगळे पक्ष मैदानात उतरले आहेत. प्रचार वेग धरतोय, जवळपास दुसरा टप्पा म्हणायला हरकत नाही. आपली काय भूमिका असणार आहे?
वंचित बहुजन आघाडीला प्रतिसाद खूप छान भेटत आहे. सध्या पाथरीमध्ये वातावरण गढूळ झालेलं आहे. सध्या जे नामांकित पक्षाचे उमेदवार उभं टाकलेले आहेत ते विकासासाठी नाहीत, तर ते एकमेकाच्यावर कुरघोडी करण्यासाठी उभं टाकलेले आहे. वंचित मात्र वंचिताला वाचवण्यासाठी बसलेलं आहे. या ठिकाणी वंचिताला या ठिकाणी संरक्षण देण्याच्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्यासोबतच वैद्यकीय सुविधा, शिक्षण सुविधा, शरीराची झालेली खस्ता हालत यांचा विकास होण्यासाठी वंचित या ठिकाणी मैदानात उतरलेला आहे.
सर्वच नेत्यांचं विजन जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र अद्याप कोणी या ठिकाणच्या समस्या किंवा विजन नाही कळलं. राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत, मतदारांचा आपल्यावरती विश्वास आहे सांगितलं तर बोला, आपलं विजन काय नेमकं, विकासाचं विजन बोला.
विकासाचं विजन मी तुम्हाला एक सांगतो सर. गेल्या 35 वर्षापासून माजी आमदारकडे ही नगरपालिकाची सत्ता होती. त्या सत्तामध्ये त्यांनी आमचे पाथरीमध्ये 2000 घरं जे होते, जे गायरानधारक लोक होते, त्या गायरांवर बसले होते, त्यांना कधी मालक केलं नाही. Saeed Khan यांनी माननीय एकनाथराव शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्या माध्यमातून पाथरीमध्ये त्यांनी 2500 2700 घरं रेग्युलाइज केले, ज्यांना मालक बनवलं. दुसरी गोष्ट सर, एक मिनिट थांबा. दुसरी गोष्ट सर, आत्ता ह्यांचे बगलबच्चे काय म्हणतात की हे बोगस PTR आहे. काय आहे बोगस PTR? अरे मग तुम्ही जा ना कोर्टात जा, तुम्ही नगरपालिकात विचारा, कुठंतरी विचारा, हे बोगस आहे. तुम्ही आमच्यावर केस करा ना, त्या शिववर देणाऱ्यावर केस करा, मुख्यमंत्र्यावर केस करा, प्रशासकावर केस करा. तुम्ही हे संभ्रम निर्माण करण्याचं काम गेल्या 35 वर्षात केलं, ही जनता आता चालू देणार नाही तुमचं हे संभ्रमचं काम. आणि दुसरं एक बोलतो, गेल्या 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 आठ गेल्या गेल्या एक मिनिट, गेल्या 8-10 महिन्यापासून इथले आमदार आहेत विटेकर साहेब, त्यांनी पाथरीमध्ये कोणता एखाद्या कोटी रुपयाचा 50 लाखचा फंड टाकला, एवढं मला त्यांच्या कार्यकर्त्यातून माहिती घ्यायची आहे, बस एवढं.
येऊया आपल्याकडं. महत्त्वाचा प्रश्न आहे, विद्यमान आमदार आहेत आणि मात्र कुठल्याही प्रकारचा मागच्या तब्बल वर्षभर, जवळपास वर्षभरापासून कुठला निधी आला नाही असं म्हणतात. कुठला निधी आलाय का?
राजेशदादा विटेकर विद्यमान आमदार आहेत. राजेशदादा विटेकर यांनी आणि म्हणणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की प्रत्येक गुरुवार राजेशदादा विटेकर पाथरी विश्रामगृहमध्ये पाथरीकरांना त्यांचा दिवसभरचा टाईम देत होते. आणि निधी आणण्याची जी गोष्ट आहे, राजेशदादांनी एक गोष्ट सत्य आहे की राजेशदादांनी निधी नाही आणला, पण ह्यांनी जे 25 कोटीचा निधी आणला त्या निधीचा ह्यांनी वापर कसा केलेला आहे आणि त्यांनी केलेले काम सगळे 100% बोगस आहे. त्यांनी केलेले रोड रस्ते नाल्या, त्यांनी केलेले रोड रस्ते नाल्या हे रोड रस्ते आणि नाल्या नाहीत, ते सगळं धुळीचा आभाळ आहे.
राजेश दादा तुम आगे बढ़ो.
आपल्याकडे पुन्हा येतोय. आता बरेच आरोप होत आहेत की मागच्या 35 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही, विकास रखडला आणि पाथरी जैसे थे असं सुद्धा म्हणतात. काय सांगाल?
हे पहा सर,
पाथरीचा जो विकास झालेला आहे, सर्वांगीण विकास झालेला आहे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वतीने. नुसता विकासच झाला नाही तर दूरदृष्टी ठेवून विकास झालेला आहे. आणि दूरदृष्टी ठेवून जे जे काही विकास झाला त्याची एक लई मोठी जे तर फेरिस्त आहे. आणि हे जे म्हणतात जे की आम्ही 27 घरं रेग्युलाइज केले, अहो ते 27 घरं तिथं आहे का हे तरी बघायला पाहिजे. आणि जे बगलबच्चेची जी भाषा बोलली जाते तर सगळे हे बगलबच्चे दोन्ही पक्षाचे उमेदवार आमच्या विरोधात जे काय आहेत शिंदे गट आणि राष्ट्रवादी, ते आमच्याच पासून गेलेले आहेत, केलेले लोक आहेत की हो आमच्या.
त्यांनी त्यांनी त्यांनी
PTR वर कोणाची सही हे विचारा. एक मिनिट, एक मिनिट. ते म्हणालेत ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ते म्हणालेत ना की हे काय म्हणतात की PTR आम्ही 2700 घरांना वाटले, हे PTRवर COची सही आहे का, त्याचे रजिस्टर नोंद आहे का? तुम्ही उद्या उद्या किंवा आता COकडे जा आणि त्याचा खरा खोटा काय हे समजून घ्या.
आणि सर त्यांनी जे कामं केले, त्यांनी जे CC रस्त्याचे कामं केले, पोलचे कामं केले, तुम्ही सगळं पाथरी शहराला विचारा, एक तरी रस्ता धडे का?
हां, खोटे सह्या मारून PTR दिले, खोटे सह्या मारून, खोटे सही मारून PTR दिले, खोटे सही मारून. हां.
तुमचा कोणता रस्ता चांगला आहे हे सांगा म्हणावं त्यांना. फक्त सगळे बोगस रस्ते केलेत तुम्हाला सांगतो.
बघा, आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. जवळपास सर्वच पक्ष हे सत्तेमध्ये होते आणि आता विकास झाला नाही, रस्त्याची परिस्थिती जैसे ते असं म्हणतात. तुमची काय भूमिका आहे?
मागील 45 वर्षातही विकास झालेला नाही, मागच्या 4 वर्षातही विकास झालेला नाही आहे. विकासाचा मुद्दा हे घेऊन या ठिकाणी कोणताही पक्ष उभं टाकलेला नाही. या ठिकाणी फक्त कुरघोडीचं राजकारण सुरू आहे आणि जनतेला माहीत आहे सध्या ज्वलंत प्रश्न आहे आरक्षणाचा. OBCचं आरक्षण गेलेलं आहे आणि OBCचं आरक्षण गेल्यामुळे OBCचे आरक्षण गेल्यामुळे OBCची पूर्ण जनता, दलित, मुस्लिम हे पूर्णपणे वंचित आघाडीकडे वळलेले आहे. यांच्या कोणत्याही भूलथापाला वंचितचे उमेदवार किंवा वंचितचा मतदार हा मागे हटणार नाही आणि जनता ही फक्त आता हा जो ओरडा चालला आहे फक्त वंचितच्या उमेदवाराला दाबण्यासाठी चाललेला आहे, कारण त्यांना माहीत आहे सगळे मतदार हे वंचितकडे वळलेले आहे आणि वंचितवर परिणाम व्हावा म्हणून हे माझा आवाज प्रत्येक जनतेपर्यंत जाऊ नये म्हणून हे ओरडत आहेत. ही वस्तुस्थिती आहे, तुम्ही ती लक्षात घ्यावी.
ठीक आहे.
आता पाथरीकरांच्या विकासाचं व्हिजन काय हा आपला मुख्य मुद्दा आहे, त्यावरती चर्चा व्हावी. बोला, विकासाचं व्हिजन बोला.
पाथरी
आरडाओरड करण्यापेक्षा टाळ्या वाजवू शकता, समर्थन देऊ शकता, पण
शहरामध्ये 35 वर्ष झाले हुकुमशाहीची सत्ता आहे. विकासाचा हे दावा करतात, परंतु आजही पाथरी शहरामध्ये गार्डन नाही, आजही क्रीडा संकुल नाही, इथं ऑडिटोरियम हॉल नाही. तर या सर्व बाबीचा विचार करून नवं नेतृत्व सईद भैया खानसारखं नवं नेतृत्व सईद खानसारखं शिवसेनेचं आलेलं आहे. यांनी कोणत्या पदावरती नसताना छत्रपती शिवरायांचा पुतळा केला, 2100 घरांना घरकुल दिलं, त्याचबरोबर पाथरीसाठी 25 कोटी रुपयाचा निधी आणला, राम मंदिरासाठी 50 लाख रुपये आणले, त्याचबरोबर रत्नेश्वर घाटाच्या विकासासाठी 7 कोटी रुपये आणले. आमचं हेच म्हणणं आहे की कोणत्या पदावरती नसताना सईद भैया खान यांनी मुख्यमंत्री साहेबांकडून साईबाबा विकास आराखड्यासाठी 91 कोटी रुपये आणले. हा सर्व निधी त्यांनी आणला आणि निश्चितपणे शिवसेना एक विकासाचं ध्येय घेऊन काम करते. हे नगर विकास मंत्री eknath shinde साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाने निश्चितपणे शिवसेनेच्या हातात जर सत्ता दिली तर आम्ही निश्चितपणे पाथरी शहराचा विकास करू.
पण ते 27 घराचा काय मुद्दा आहे? 27 घरच नाही असं म्हणतात ते.
ज्या गायरानधारक होते, मला एक प्रमुख मुद्दा साहेब आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडायचा आहे की इथं सर्व पक्षीय सर्वात जास्त युवक आहेत. गेल्या 35 वर्षापासून जे माजी आमदार आहेत त्यांच्याकडे या पाथरीची सत्ता होती, पण माझे मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, 18 पगड जातीचे बांधव असतील, या ठिकाणी मुस्लिम बांधवाच्या युवकासाठी किंवा हिंदू बांधवाच्या युवकासाठी काय केले? दुसरी गोष्ट, रोजगार तर झालाच, पण आज तुम्ही ज्या ठिकाणी जिवंत माणसाला तर केलंच नाही, पण मयत ज्या ठिकाणी तुमची स्मशानभूमी आहे, हिंदूची असो किंवा मुस्लिमची असो, त्या ठिकाणी सध्या लाईट टाकण्याची सध्या तुम्ही सोय केली नाही, ती सोय सईद खाननं केली. मला एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला आवर्जून बोलायचे, पाथरी शहरातील नागरिक जनता मतदार बांधव आज हुशार झालेत आणि मतदानाचा हक्क आणि लोकशाही खरी गेल्या 35 वर्षापासून जी मेलेली होती पाथरीमध्ये, त्या सईद खाननं जिवंत केली. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिकावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार.
सुरुवात केली होती आपण, सगळ्यांना वेळ येणार आहे, थांबा. बोला. विकास रखडलाय, रस्त्याची समस्या म्हणतायत, स्मशानभूमीची समस्या आहे, ह्याच्याकडे काय नेते लक्ष देतील का? विद्यमान आमदार सुद्धा आपले आहेत.
ह्याच्याकडे नेते लक्ष देणार म्हणून जनताने हे ठराव घेतला की राजेदादाला सोनपेठून इथं बोलिलं आणि समजे दाखवलं कुठं आणि नाली भरले, खड्डे किती झाले, काय काय कुठं झाले, कुणी काय काम करीत नाही. आता जनताने ठरवलं यंदा राजेदादाची राष्ट्रवादी 100% इथून निवडून येणार म्हणजे येणार.
आमचे माननीय आमदार राजेशदादा विटेकर हे एक 35 वर्षाचं राजकारण, एक 4 वर्षाचं राजकारण सोडून हे नवीन नेतृत्व निवडून आलेले आमचे राजेशदादा विटेकर यांचा विकास करण्याचा धोरण व विकासाचे मुद्दे हे आम्हाला पटले आणि आम्ही सगळं हे केल्यामुळंच हे विकासाचे त्यांनी आश्वासन सगळे आमचे हे केले की बाबा हे करतो हे त्यांचं असं आमचं विकासाचा मुद्दा हे आहे की 11 प्रभाग आहेत, 11 प्रभागामध्ये अंगणवाड्या कमीत कमी 22 अंगणवाड्या राहतील.
11-12 इथं अंगणवाडी नाहीत. 35 वर्षापासून एकच अंगणवाडी इंदिरानगरला, एक अंगणवाडी माडीवाल्याला, एक अंगणवाडी नाही नामदेवनगरला, इतक्याच अंगणवाड्या आहेत. त्या अंगणवाड्या आम्ही करू. त्याच्यानंतर रोड रस्ते परत करू, त्याच्यानंतर घरकुल करू, त्याच्यानंतर गार्डन करू, त्याच्यानंतर स्टेडियम करू. हे आमचे आश्वासन, हे काम आम्ही पुढं करू. स्टेडियमची गरज आहे.
आता विरोधकांनी सांगितलं की 35 वर्षात त्यांनी काय केलं, तर सगळ्यात पहिलं उदाहरण जे आहे की बाबाजानी दुरानी साहेबांनी जे ढालेगावचा बंधारा बांधला, त्यामुळे हजारो एकर जमीन पाण्याखाली आलेली आहे आणि त्या पाण्याखाली आलेली आहे, त्याच्यामुळे नाही व्यक्तिगत पाण्याखाली आलेली आहे, त्यामुळे हजारो शेतकऱ्यांचा, लाखो शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. दुसरी गोष्ट पाथरीमध्ये जे मार्केट झालेलं आहे, पाथरीमध्ये मार्केट जे झालेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघा, मानवतचे व्यापारी, सेलूचे व्यापारी पाथरीमध्ये यायले, इन्व्हेस्ट करायले. ते कशामुळे यायले? कारण पाथरीचा मार्केट हे फक्त आणि फक्त बाबाजानी दुरानी साहेबांनी वाढलेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक समाजाला सोबत घेऊन बाबाजानी दुरानी साहेब चालतात. तुम्ही पाथरीची ईदगाह बघा, मुस्लिम बांधवांसाठी ईदगाह बांधली, मराठी हिंदू बांधवांसाठी, मला बोलू द्या, हिंदू बांधवांसाठी राम मंदिर बांधलं, त्याच्यानंतर पंचायत समिती बांधली, हजारो लाखो. आता हे बघा विरोधक, म्हणजे हे जे विरोधक आहे यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये पूर्ण उमेदवार, पूर्ण येणाऱ्या निवडणुकीमध्ये पूर्णची पूर्ण येणारे पूर्ण आमचे जे उमेदवार आहे पूर्ण पूर्ण बहुमताने निवडून.
नाही, नाही, तुमच्याकडे येऊ, तुमच्याकडे येऊ, त्यांचं एकदा होऊ द्या, मग तुमच्याकडे येतोय.
हे बघा, मी काय म्हणालो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे 23 ते 23 उमेदवार निवडून येणार आहे. त्याच्यानंतर नगराध्यक्ष सुद्धा निवडून येणार आहे. जनता सोबत आहे बाबाजानी दुरानी साहेबातच.
साहेब, हे जे Election आहे हे मफादचा आणि विकासचं राजकारण आहे. जे सईद भैया करायले ते विकासचं राजकारण करायले आणि जे विरोधक जे करतात ते मफादचं राजकारण करतात. याच्यावर यांनी 35 वर्ष मफादचं राजकारण केलं. यांनी त्यांच्या स्वार्थासाठी ह्या लोकांना मारण्याचा प्रयत्न केला, यांनी स्वतःच्या माणसाला. हे जे साहेब, हे जे Election आहे साहेब, हे जे Election आहे हे विकासाच्या मुद्द्यावर लढायले Saeed Khan, आणि बाकीचे जे विरोधक लढतात ते फक्त मफादासाठी लढतात, स्वतःच्या स्वार्थासाठी लढतात.
हे तुम्ही प्रश्न विचारला की तुमचं विजन काय आहे? पाथरी शहरातील नागरिकांसाठी, मतदार बांधवांसाठी आम्ही विजन ठेवले. या ठिकाणी आरोग्य सुविधा आणि शैक्षणिक सुविधा ही शून्य होती. गब्बर शेठनं 5 एकर जमीन साई जन्मभूमीच्या नावानं, ट्रस्टच्या नावानं दान करून या ठिकाणी भव्य दिव्य असं मोठं हॉस्पिटल उभारण्याचा प्रयत्न केला. यानंतर जे युवक आहेत त्या युवकांच्या हाताला रोजगार मिळावा, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरुवात केली होती. त्या लाडक्या बहिणीला येणाऱ्या काळामध्ये बचत गटाच्या माध्यमातून हाताला काम मिळावं यासाठी आमचं विजन आहे आणि आम्ही विकासाच्या माध्यमातूनच लढणार आहेत.
लाडकी बहीण योजना एकदम बोगस योजना आहे. महाराष्ट्र शासनाने पूर्णपणे जनतेला फसवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा पैसा एक फक्त महिलांना देऊन महाराष्ट्र शासनाच्या पूर्ण योजना शासनाने बंद केलेल्या आहे. म्हणून लाडकी बहीण योजना ही बोगस योजना आहे. पैसे देण्याच्या नावावर लाच दिलेली आहे, मत घेण्यासाठी लाच दिलेली आहे शासनाने, महिलांना मत घेण्यासाठी लाच दिलेली आहे. संविधानाचा अपमान केलेला आहे, संविधानाची फाशी घेतलेली आहे. लाडकी बहीण योजना ही फसवी योजना आहे.
लाडक्या बहीण योजनेमध्ये मागासवर्गीय SSC पैसे गुंतवलेले आहेत आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती पाहण्याचा चोरण्याचं काम या सरकारनं केलं आहे. मागासवर्गीय योजनेतल्या घरकुलाचे पैसे आणि लाडकी बहीण योजनेत वळवलेत. मग मागासवर्गीय शिक्षण कसं घेणार आहेत? मागासवर्गीय शिक्षणाचे पैसे चोरणारे हे सरकार आहे, म्हणून हे फसवा सरकार आहे. या फसव्या सरकारने घातल्या पाहिजे. या महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री यांनी स्वतः ठणकावून सांगितलंय, जर मागासवर्गीयाला जर पैसे देणार नसाल तर हे खातं बंद करा, असं मागासवर्गीय शिरसाट साहेब यांनी स्वतः सांगितलेलं आहे. म्हणून हे फसवा सरकार आहे, या फसव्या सरकारला या ठिकाणी दाबलं पाहिजे.
तर बघा, आपण पाहतोय आता सध्या कशा प्रकारची गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अपक्ष उमेदवार आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत, घोषणाबाजी होते. आम्हाला अपेक्षित आहे की शांततेमध्ये हा कार्यक्रम पार पडावा. कार्यक्रमाचा उद्देश आहे चर्चासत्र आणि पाथरीचं विकासाचं विजन. आपलं विजन काय थोडक्यात सांगा, विकासावरती बोलू.
मी बोलो.
सर, हमारा जो है पक्ष अपक्ष पक्ष है और इसमें से किसी को भी, शिवसेना हो या कांग्रेस हो या राष्ट्रवादी वाले हो या हमारी जनता हो, हमारा बापू अपक्ष पार्टी का है और इन्होंने क्या विकास किया इन्हीं से पूछ लो, हम तो बताएंगे लेकिन इन्हीं से पूछ लो.
तुम्ही विकासाचं बोलतोय, तुम्ही काय विकास काय केले नाही. विकासाचं नाव नुसते बोगस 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 कामं केलेले. तुमचे पोगल 575 पोल होते, तुम्ही उभा किती केले आणि किती चालू आहे ते जाऊन तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यानं पाहा.
हिंदू स्मशानभूमीचा या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला. सातत्यानं या भागामध्ये शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे. खासदारसुद्धा शिवसेनेचाच आहे. हरिभाऊ काका लहाने शिवसेनेचेच होते, परंतु या ठिकाणी हिंदू स्मशानभूमीचं काम करण्याचं काम माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. एवढं मोठं त्या ठिकाणी भव्य शेड त्या ठिकाणी उभारलेलं आहे आणि सौर ऊर्जेचे लाईट आमचा त्या ठिकाणी चालू आहे. यांचे लाईट उभे केलेले आहेत ते चालू आहेत का बंद हे तुम्ही स्वतः बघा, तुम्ही जनतेला विचारा त्यांचे लाईट चालू आहेत का बंद आहेत. पण आम्ही सौर ऊर्जेचा जे लाईट त्या ठिकाणी दिलेला आहे आणि हिंदू स्मशानभूमीला
सर एक मिनिट,
ठरवा.
तुम्ही ठरवा. हा, बोला, कोणीतरी एक जण बोला.
ऐकून घ्या, एक
आणि हिंदू स्मशानभूमीचा जे या ठिकाणी त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला, तर हिंदू स्मशानभूमी ही 7.5 एकरची हिंदू स्मशानभूमी माळीवाडा या ठिकाणी आहे. शहरामध्ये 3 घटना जरी झाल्या तर ॲट ए टाईम त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी ते होऊ शकतात. अशा पद्धतीनं विकास झालेला आहे. साहेबांनी 1985 पासून ही नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे. पाथरी काय होती हे सर्व जनतेला माहीत आहे. या ठिकाणी फक्त पत्र्याचे दुकानं होते. आज पंचायत समितीचं मार्केट आहे. तुम्हाला सांगतो, भाजी मार्केट आहे अहिल्याबाई होळकरच्या नावानं, अहिल्याबाई होळकरच्या नावानं या ठिकाणी भाजी मार्केट झालेलं आहे. दररोजचं त्या ठिकाणी टर्नओव्हर जे आहे <coughs> 1 कोटी रुपयाचं टर्नओव्हर साहेब.
आपला मुद्दा विकासाचा आहे, लक्षात आला. नाही नाही, बर बर.
35 वर्षापासून जे आमदार आहेत आणि जे रनिंग आमदार आहेत त्यांनी 10 पेशंट कधी मुंबईला नेऊन त्यांचे ऑपरेशन केले का? आमचे नेते माननीय Saeed Khan भैया, गब्बर भैया यांनी हजारो पेशंट त्यांच्या स्वखर्चानं मुंबईला नेले. किती गोरगरिबांचे त्याने कामे केले. आज खोटं बोल पण रिटून बोल हे विरोधकाची हे झालेली प्रवृत्ती झालेली आहे. गेल्या 35 वर्षापासून यांची सत्ता असून यांना काही बोलता येईना, त्यामुळून हे उलटं सुलटं काही बी आरोप लावित आहेत. यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. पूर्ण 23च्या 23 नगरसेवक हे शिवसेनाचे लोक निश्चितच निवडून देतील एवढी अपेक्षा करतो.
आज आम्ही जे जमा झाले गेले 35 वर्षापासून जे पाथरीमध्ये 35 साल के अंदर जो पाथरी में विकास हुआ, वो 3 साल के अंदर भैया ने जो 35 साल के अंदर विकास नहीं हुआ वो भैया ने सिर्फ 3 साल के अंदर करके बताए. और क्या करे, ये आपके सामने किताब है, बताओ, ये पुस्तक ये किताब है, ये हमने ये विकास करे और ये अभी हमारा ये विजन है आगे का जो हम करने वाले हैं. और रही ये लड़ाई, जैसे कि आपने बोले कि ये तिरंगी लड़ाई है, ये लड़ाई सिर्फ दो ही लड़ाई है. ये जो राष्ट्रवादी की जो पैनल यहाँ से खड़ा हुआ है, इन्होंने सिर्फ ये 3 महीने के अंदर ये खड़े रहे. इनको पूछो ये कि इन्होंने एक साल के अंदर आमदार माजे एक साल के अंदर राजा दादा विटेकर साहब ने ये एक साल के अंदर कौन सा ऐसा काम करे जो पाथरी के अंदर इन्होंने एक काम बता देना कि एक यहाँ इन्होंने एक रोड डाले या एक निधि लाए जिसके अंदर 50 लाख की निधि लाकर इन्होंने बता देना पॉम्पलेट के अंदर हमने ये काम यहाँ पे करे और वो साबित करके बताना. इनका विजन यही है कि इनको किसने खड़ा किया है और ये क्यों खड़े हैं, ये सबको मालूम है, पूरी जनता ये सब जानती है, किसी को कोई बोलने की ज़रूरत नहीं है. अब ये इनको पूछ लो कि इनके पास कौन सा विजन है कि हमारे पास जो 3 साल के अंदर Saeed Khan ने जो काम करे, 3 साल के अंदर जितने काम करे वो काम हमारे पास वो विजन है और आगे का भी विजन हमारे पास है. और इनके पास जो विजन है सिर्फ यही है. इनको पूछ लो कि इन्होंने एक साल के अंदर कौन सा काम करे, कौन से विजन को लेकर ये नगर पालिका लड़ने वाले. इनका विजन सिर्फ ये है कि वोट खाना है और सामने वाले को गिराना है.
या थांबा, थांबा.
हा, तुमच्यावरती आरोप आहे विकासाचं एकतरी काम सांगा असं म्हणतात. नेमकं आपण पहिल्यांदा मला एका उत्तर द्या, तुम्ही कुठल्या पक्षाचे समर्थक किंवा नेते आहात?
मी राष्ट्रवादी पक्षाकडे आहे.
राष्ट्रवादी.
ह्या मतदारसंघाचे आमदार, विद्यमान आमदार राजदादा विटेकर हे तरुण नेतृत्व हे करीत आहे. त्यांना एक वर्ष झाले आहे, काल 23 तारखेला एक वर्ष होऊन गेले, अद्याप त्यांना निधी शासनानं कोणता दिलेला नाही. यांनी चौकशी करावा काँग्रेस शिवसेनेवाल्यानं, ते सुद्धा सत्तेत आहेत आमच्याबरोबर. आमदाराला कोणताच निधी आलेला नाही आणि राजधानी सांगितलं मला अजून कोणता निधी आलेला नाही. का विकास करणे, यांचा कोणी विकास केला आहे? सगळे बोगस काम आहे त्यांचे. कॉलनीमध्ये येऊन बघा, आमच्या शिक्षक कॉलनीमध्ये धुरुळा टीबी व्हायला लोकांना, टीबी महिला परेशान आहेत, पुसू पुसू वाल्या फाडक्यानं सगळे धूळ टीबी व्हायलेत लोकाला, धूळ खातेत, जनता नाराज आहे. आमच्यातला नगरसेवक होता, त्यांनी काही केलं नाही. त्याच्यानं तुम्ही आणि सांगतात जे विधानसभेला घडलंय कोणचं एक अपक्ष आणि एक हे हां रासप, शिवसेनेतून रासपमध्ये उभे राहिले.
बरं ठीक आहे,
2 मिनिटे रासपमध्ये राहिले, दोन पठाणाची लढाई लागली आणि त्याच्यामध्ये राजदादा विजय झाला. तसंच या नगरपालिकेला असंच होणार आहे, दोन्ही पठाणाची लढाई होणार आणि याच्यात अन्सारी मोईज मास्टर प्रचंड मताने विजय होणार. हे नुसतं बघत राहतील परत.
आमदार राजेश दादा विटेकर यांच्या पक्षात राष्ट्रवादीमध्ये मी 35 वर्षाने काम करतो. काम करताना ते काय झाला, पाथरीचा विकास जो है 35 साल का विकास देखेंगे तो तुम जाके पानी का फिल्टर देखो, कितना गंदा पानी आता उसका, पानी नहीं, स्वच्छता नहीं, पानी स्वच्छता का कोई काम नहीं, खाली काम के बातें करते ये काम कुछ भी नहीं है. वो 35 साल का भी जो काम है वो कोई काम नहीं है, और ये जो 4 साल में जो काम हुआ वो भी काम के वास्ते जनता को जाके अगर पूछेंगे तुम तो वो काम का भी देखेंगे तुम यहाँ
पाथरी नगरपालिकेची मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, वृक्ष लावण आणि अजून जे काही सुविधा असेल, पाथरी नगरपालिकावर जे काही लोकांनी राज केला त्या लोकांनी 35 वर्षापासून तुम्ही नकार ठरले. पाथरी नगरपालिकेत घंटा गाड्या फक्त 3 आहेत. पाथरी नगरपालिका, पाथरी शहराची लोकसंख्या आहे, मतदाराची संख्या आहे 35,000. 35,000 मतदारामध्ये फक्त 3 घंटा गाड्या आहेत आणि पाथरीच्या पाणी पुरवठ्याचं जे प्लांट आहे ते प्लांट फक्त 15,000 लोकांची पाणी फिल्टर करण्याची कॅपॅसिटीच आहे.
ते भी खराब झालेला आहे, बोगस है.
पाथरीची जनसंख्या आहे 50 ते 55,000 लोकांची. यांनी आतापर्यंत काय विकास केलेला आहे? आणि जे खोटा दावा करत आहे की 4 वर्षापासून यांनी पाथरीचा सर्वांगीण विकास केला, तर ह्यांनी सगळ्यात फुफुटा, सगळी धूर आणि फक्त ह्या दोन गोष्टींचा विकास केलेला आहे त्यांनी, त्याच्या पुढं काही विकास केलेला नाही.
ठीक आहे, ठीक आहे. मुद्दा असा आला, शॉर्ट कमेंट द्या, काय म्हणाल विकास संदर्भात काय?
हे पहा, 35 वर्षापासून ही पाथरीची नगरपालिका बाबाजानी दुर्राणी साहेबाकडे आहे. त्यानंतर 3 वर्ष ही सईद खानकडे होती. यांनी काही विकास केला नाही. जे विकास करते ते राजेश दादा करते. पाथरीतल्या जनतेनं ठरवलं आहे की येणारी नगरपालिका मोईज अन्सारी आणि राजेश दादा यांच्या नेतृत्वात विजय होणार.
माग.
या ठिकाणी जे काय माजी नगरसेवक आहेत हे सर्व काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये, BJPमध्ये, राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत आणि हेच वरतोंड करून म्हणतात की 15 वर्ष इतिहास, 15 वर्ष विकास झाला नाही. मग तुम्ही काय तुंतून वाजत होता का? 15 वर्ष, 15 वर्ष नगरसेवक या ठिकाणी राहतात आणि काम करत नाही. ते नगरसेवकाला बोलण्याची कुठली तरी नैतिकता आहे का? मग 15 वर्ष तुम्ही नगरसेवक राहून काय केलंय? फक्त पक्ष बदलून इकडून तिकडं, तिकडून इकडं शांताबाई सारख्या चक्रा मारल्यात. याचं काम या ठिकाणी केलं नाही. यांनी स्वतःच्या झोळ्या भरण्याचं काम केलं आहे. पाथरी शहरामध्ये आजही ट्रॉमा केअर सेंटर नाही. पाथरी शहरातल्या रुग्णांना परभणीमध्ये जावं लागतंय. पाथरी शहरामध्ये कुठल्याही सोनोग्राफी सेंटर नाही. शासकीय ग्रामीण रुग्णालयामध्ये सोनोग्राफी सेंटर असणं आवश्यक आहे, परंतु सोनोग्राफी सेंटर या ठिकाणी आणू शकलेलं नाहीत. या ठिकाणच्या लोकांना कुठलीही शिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी करू शकले नाहीत. या ठिकाणच्या लोकांना रोजगारासाठी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणी जावं लागत आहे आणि या ठिकाणी फक्त राजकारण करता. अरे कुठल्या मुद्द्यावर तुम्ही राजकारण करता? या ठिकाणी विकास होत आहे तर फक्त दारूच्या अड्ड्याचा विकास होत आहे. एक दारूचा अड्डा होता, या ठिकाणी 4-4 दारूचे अड्डे झालेले आहेत आणि या दारूच्या अड्ड्यातून यांना रॉयल्टी मिळते, यांना त्या ठिकाणी हप्ते मिळतात, म्हणून हे या ठिकाणी दारूच्या अड्ड्याचा विकास करतात. आणि या व्यसनाधीन ते पाथरी शहरामधले अनेक तरुण हे व्यसनाधीन झालेले आहेत. या व्यसनाधीनांना दारू पाजू पाजू, दारू पाजू पाजू पाठीमागे फिरवण्याचं काम या ठिकाणच्या प्रस्थापित काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, सेना आणि BJPच्या लोकांनी केलेलं आहे.